बबन गीते गँगने बीड जेलमध्ये डाव साधला, वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुलेला धुतला, सुरेश धस यांचा दावा. बीड जिल्हा कारागृहात आज एकतीस मार्च दोन गटात हाणामारी झाल्याची घटना समोर आली आहे. परळीतील दोन गटात मारामारी झाल्याचं सांगण्यात येत आहे. या मारहाणी संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुलेला मारहाण झाल्याचा दावा भाजपचे आमदार सुरेश धस यांनी केला आहे. बबन गीते गँगमधील महादेव गीतेने वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुलेला मारहाण केल्याचा दावा सुरेश धस यांनी केला आहे. सुरेश धस यांच्या दाव्यामुळे आता एकच खळबळ उडाली आहे. बीड जिल्हा कारागृहात सकाळच्या वेळेस बबन गीते यांचे समर्थक कैदी आणि परळीतील विरोधी गटातील कैदी यांच्यात मारामारी झाली आणि या कारागृहामध्ये संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी आणि वाल्मिक कराडसह इतर आरोपींना देखील ठेवण्यात आलं आहे. प्राथमिक माहितीनुसार परळीतील दोन गटात ही मारामारी झाल्याचं समजत आहे. यामध्ये वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुलेला देखील मारहाण करण्यात आली आहे.
नाही, मी बोललो <clears throat> हे खरं आहे की हे जे आहे आका विरुद्ध बबन गीते या ज्या दोन टोळ्या आहेत परळीमधल्या, जे एकमेकाला संपविण्याची भाषा वापरणारे आहेत, या दोन टोळ्यामध्ये वाद झाल्याचं मला त्या ठिकाणी कळालंय. आता प्रशासन सांगताना इतरांची नावं सांगतायत, परंतु इतरांचे नावं नाही. हे जो वाद झालेला आहे तो हा मुख्य दोन टोळ्यामध्ये, कारण ह्या दोन टोळ्याचं वैशिष्ट्य तुम्हाला माहिती आहे. एक जण चप्पल घालीत नव्हते आणि दुसरे जे आहेत टोळीचे मालक त्यांनी दाढी ठेवलेली आहे. यांना संपल्याशिवाय मला दाढी काढायची नाही आणि यांनी चप्पल घालायची नाही. या दोन टोळ्यामधला हा वाद झालेला आहे. ते काय मारामारी फार मोठी झालेली नाही, थापडथोपडीची झाली. नंतर काहीतरी कर्मचारी वगैरे गेले आणि पण धावाधावी मात्र सगळ्यांचीच एकामेकावरती झालती आणि थापडथोपड सुद्धा दोन्ही गटाची त्या ठिकाणी झालेली आहे. आणि त्याच्यामध्ये एक महादेव गीते कोण आरोपी आहे, बापू आंधळे. आता मी काय त्याचं समर्थन करणार नाही. बापू आंधळेचं बिचाऱ्याचं सुद्धा हत्या व्हायला नको होती, अतिशय तरुण सरपंच होता तो. आणि हा जो आहे महादेव गीते आरोपी, मला वाटतं त्यांनी फे फेसबुक व्हॉट्सअप पोस्ट टाकल्या होत्या की मला कशा पद्धतीने गुंतव गुंतवण्यात आलंय, मी या गुन्ह्यामध्ये नाही. आणि नंतर तो हजर झालाय का अटक झाला हे बी मला माहीत नाही, परंतु आतमध्ये गेल्याच्या नंतर हे हाणामाऱ्या आज झालेल्या आहेत. बीडच्या जेलमध्ये काही बी होऊ शकतं ना. बीडच्या जेलमध्ये माझी तर माहिती अशी आहे की या आकांना स्वतंत्र जेवण सुद्धा पुरवठा होतोय, इथपर्यंत माहिती माझ्याकडे आलेली आहे. आणि एक स्पेशल कोणता तरी फोन आहे ज्याच्यावरून आकांचा डायरेक्ट कनेक्शन कोणत्या तरी परळीतल्या एका फोनशी होतं, इथपर्यंत माहिती माझ्याकडे आलेली आहे.
Bureau report, S B N Marathi, Beed.